श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही ध्यान देऊन लक्षपूर्वक पहा. आज मी तुम्हाला सांगणार आहे की श्री शिवशंकरांच्या शिवलिंगा शिवलिंगावर अर्पण केल्या गेलेल्या बेलपत्रास खाल्ल्याने काय घडून येते, याचा काय चमत्कार आपल्या आयुष्यावर होतो. मित्रांनो, जर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कसलीही समस्या सुरू आहे, पैशांची कमी आहे, भूक लागत नाही, रोग आजारांनी पीडित आहात किंवा मग मुलामुलींचे लग्न जुळून येत नाही, अशा कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. तुमच्या सर्व समस्यांचे निवारण होईल. तुमच्या आयुष्यातील कमीत कमी केवळ पाच मिनिटांचा वेळ तुम्ही या व्हिडिओसाठी नक्की द्या अशी अपेक्षा ठेवते आणि तुम्हाला वचन देते की तुम्हालाही भगवान शिव महादेवांची कृपा प्राप्त होईल. मित्रांनो, जर तुम्ही खरंच हिंदू देवदेवतांना मानत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण श्रद्धा भावनेने पाहाल. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट कराल. तुमच्या सर्व मनोकामना भगवान शिव महाराज पूर्ण करतील. मित्रांनो, तुम्ही कुठे ना कुठे ऐकलेच असाल की भगवान शंकरांच्या पिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने नेमके काय होते. पण आज तुम्हाला या बाबतीत वास्तविक माहिती सांगणार आहे जी की तुम्हाला इतर कुठेही मिळणार नाही. मित्रांनो, जेव्हा तुम्ही वास्तवात बेलपत्र शिवलिंग पिंडीवर अर्पण करता तेव्हा ते बेलपत्र कोणी साधारण बेलपत्र राहत नाही, तर ते साक्षात श्री शिवशंकर महादेवांचा प्रसादरूपी आशीर्वाद बनून जातं. आपणास सांगू इच्छिते की आपल्या धर्मशास्त्रात असं लिहिलं आहे की शिवलिंगी पिंडीवर अर्पण केले गेलेले बेलपत्रास सहा महिन्यांपर्यंत शिळे मानले जात नाही. तर मित्रांनो, बेलपत्र शिवलिंग पिंडीवर अर्पण केल्यानंतर त्यास पुन्हा स्वच्छ धुवून शिवलिंग पिंडीवर सहा महिने आपण अर्पण करू शकता. मित्रांनो, भारतामध्ये अशी किती ठिकाणे आहेत जिथे शिवलिंग स्थापित आहे, परंतु त्यांच्या आजूबाजूला हे बेलपत्र उपलब्ध होऊ शकत नाही आणि याच कारणामुळे कित्येक लोक जुन्या बेलपत्राचेच तोरण असतं त्याचा वापर करून श्री शंकर महादेवांच्या पिंडीवर अर्पण करतात असे निदान आहे. तर मित्रांनो, बेलपत्रास महादेव शिवशंकरांना अर्पण करण्यामागे एक पौराणिक कथा आहे आणि या कथेच्या अनुसार जेव्हा समुद्रमंथन सुरू होतं त्याचवेळी मंथनादरम्यान अमृतासोबत अजून काही वस्तूंची निर्मिती झाली होती. त्यापैकी एका विषाची देखील निर्मिती झाली होती आणि हे विष पूर्ण सृष्टी चारही दिशांमध्ये पसरू लागलं होतं आणि त्यामुळे पूर्ण सृष्टी जीव वाचवण्यासाठी शिवशंकर महादेवांनी या विषाला आपल्या कंठामध्ये धारण केलं होतं. त्यामुळे महादेवांना तेव्हापासून श्री नीलकंठेश्वर देखील बोललं जाऊ लागलं. परंतु मित्रांनो, पुढे या विषाच्या प्रभावामुळे शिवशंकर महादेवांच्या पूर्ण शरीराचे तापमान वाढू लागले. त्यांचा संताप होऊ लागला. त्यांचा परिणाम म्हणून त्यांच्या आजूबाजूचे वातावरण त्या उष्णतेने जळू लागले. तेव्हा तेथे उपस्थित महा महान देवदेवतांनी प्राचीन वेदऋषी वेदमुनींकडून सल्ला घेतला की शिवशंकर महादेवांना या विषाच्या प्रभावापासून कसं वाचवता येईल. तेव्हा प्राचीन वेदऋषी मुनींनी असा सल्ला दिला की तुम्ही महादेवांना बेलपत्राचे सेवन करायला द्या. तेव्हा तेथील उपस्थित देवदेवतांनी तेथे तात्काळ बेलपत्र स महादेवांना भरविले आणि जलाने स्नान घातले. त्यानंतर श्री शिवशंकर महादेवांच्या शरीरामध्ये उत्पन्न झालेली जी गरमी होती ना, ती हळूहळू शांत होऊ लागली आणि तेव्हापासून श्री शिवशंकर महादेवांना बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा चालू राहिली. मित्रांनो, शिवलिंगी पिंडीवर बेलपत्र अर्पण केल्यानंतर आपल्याला एक तांब्या शुद्ध पाणी अवश्य अर्पण केलं पाहिजे. याने काय होते, शिवशंकरांना शीतलता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. नेहमी हे लक्षात ठेवा की तीन पानांचे एकत्रित असलेले बेलपत्र असतं, तेच तुम्ही पिंडीवर अर्पण केलं पाहिजे. बेलपत्राचा जो चिकट गुळगुळीत भाग असतो तोच भाग पिंडीवर स्पर्श करेल अशा स्थितीत बेलपत्र अर्पण करावे. आणि मित्रांनो, या गोष्टीत अवश्य ध्यान ठेवायचे आहे की कधीही फाटलेले, छिद्र पडलेले, खराब झालेले बेलपत्र शिवपिंडीवर, शंकरांच्या पिंडीवर अर्पण करायचं नाही. मित्रांनो, महादेवांना कोणतीही खंडित वस्तू अर्पण केलेली आवडत नाही, की जरी ते बेलपत्र असो की कोणते फूल असो. मित्रांनो, आपण पाहत आहोत की जर शिवलिंग पिंडीवर दररोज एक बेलपत्र अर्पण केले तर तुमच्या सर्व समस्या भोलेनाथ नक्कीच दूर करणार. श्री भोलेनाथांचा भक्तांना कधीही कोणत्या पैशाची कमतरता पडू देत नाही. जे लोक पिंडीवर अर्पण करून आणलेल्या बेलपत्रास आपल्या तिजोरीत ठेवतात त्यांच्या तिजोरीत बरकत येते, पैशांची समस्या संपून जाते. बेलपत्राशी संबंधित सिद्ध माहिती तुम्ही लक्षपूर्वक व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, कारण अशी माहिती खूपच अनमोल असते आणि कळत न कळत ही आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आता पाहूया बेलपत्रासंबंधी काही विशेष व खास माहिती. मित्रांनो, आपल्या प्राचीन हिंदू पुराणांमध्ये सांगितलं गेलंय की काही खास वेळी असते ज्यावेळेस या बेलपत्राला कधी तोडू नका. जसं की बेलपत्रास नेहमी चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या आणि पौर्णिमा व संक्रांतीच्या तिथीमध्ये तुम्ही या बेलपत्राला कधी तोडू नका.
तसेच सोमवारच्या दिवशी या बेलपत्राला कधीही तोडू नये, कारण या बेलपत्र वृक्षावरील शिवशंकरांचा सोमवारच्या दिवशी जागृत स्वरूपात वास असतो. बेलवृक्षाच्या सर्व पानांमध्ये जागृत शक्ती असल्याने मानले जाते. अर्थात सर्वच देवदेवतांची जी शक्ती असते ती बेलपा बेलपत्राच्या झाडावर समाविष्ट असते. त्यामुळं सोमवारी बेलपत्र तोडू नका. त्यामुळे तुम्ही कधीही खास करून सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडू नका. तसेच मित्रांनो, दररोज दुपारी बारा नंतर तुम्ही बेलपत्रास तोडता कामा नये असं आपल्या धर्मशास्त्रात लिखित स्वरूपात वर्णन करण्यात आलं आहे. तरी तुम्ही दुपारी बारा नंतर हे बेलपत्र तोडलं तर तुम्हाला नक्कीच पापकर्म लागेल हे निश्चित समजा. चला पाहूया बेलपत्राची उत्पत्ती कशी झाली. मित्रांनो, स्कंद पुराणाच्या अनुसार एकदा पार्वती मातेच्या घामाचे काही थेंब मंदयाचल पर्वतावर जाऊन पडले. याने तेथे एक रोप उगवले. हेच रोप म्हणजे बेलपत्र होय आणि या बेलपत्राच्या रूपात ते पूजनीय झालं. चला जाणून घेऊया बेलपत्रास खाल्ल्यानं कोणते फायदे मिळतात. एक, जेव्हा बेलपत्र शिवलिंगावर अर्पण केलं जातं तेव्हा ते साधे बेलपत्र राहत नाही, तर ते भगवान महादेवांचा आशीर्वादरूपी प्रसाद बनून जातं. यापैकी असाध्य पीडांना मिटवण्यासाठी, तुमचे रोग व आजारांना संपवण्यासाठी, तसेच जीवनामध्ये सुरू असलेल्या सर्व समस्यांना संपवण्यासाठी सामर्थ्यवान आहे. कारण की बेलपत्रास प्रसाद स्वरूपात मानलं जातं, त्यामुळे ते तुमच्यासाठी अमृतासमान बनून जातं. मित्रांनो, शिवलिंगावर अर्पण केलेल्या बेलपत्रास नियमितपणे खाल्ल्याने काय फायदा मिळतो, आपल्या जीवनात कोणते बदल घडून येतात? तर पहा मित्रांनो, शिवशंकरांवर अर्पण केलेले बेलपत्र खाल्ल्याने आपल्या शरीरातील सर्व प्रकारचे रोग, दोष, आजार, उष्णता मिटून जातात. अर्थात जे काही अदृश्य रोग असतात आणि तुम्ही नियमितपणे बेलपत्रास खात असाल तर तुमचे महाभयंकर रोगांपासून देखील संरक्षण होते. वात, कफ, पित्त यासारखे दोष मुळापासून नाहीसे करण्याची ताकद बेलपत्रात असते. रोगापासून दूर राहायचे असेल तर या बेलपत्राचे नित्यनियमाने सेवन केले पाहिजेत. मांस, मटण, मा मासे खाणारे, तसेच असे तामसीन पदार्थ खाणारे, नशेचे सेवन करणारे, अनेक प्रकारच्या नशा करणारे जे लोक असतात त्यांना या त्या पापातून मुक्त होण्यासाठी ते प्रयत्न करत असतील तर त्यांनी अवश्य बेलपत्राचं सेवन करावं. बेलपत्रामध्ये एवढी ताकद आहे की त्यांचे मागचे हे जे पाप आहेत, मांसाहार करण्याचे, व्यसन करण्याचे पाप नष्ट करण्याची ताकद बेलपत्रामध्ये असते. त्या नशेतून त्यांना मुक्त करण्याची ताकद देखील बेलपत्रामध्ये असते. यातून तुम्हाला नक्कीच मुक्तता मिळते. मित्रांनो, महिन्यातून दहा वेळा तरी शिवलिंग पिंडीवर वाहिलेले बेलपत्र अवश्य खा. शरीर शुद्धीसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, शिवलिंगावर वाहिलेले बेलपत्र किती आपल्या खाण्यास खाल्ल्याने किती आपल्याला उपयोग होतो, किती फायदे होतात किती समस्याचे निवारण होते हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजलेच असेल. मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव, ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.